कुठेही कोणाची करता असताना यू नीड टू प्रमोट गोवा द वे गोवा इज असं आम्ही समज म्हणतात ट्रेडिशन कल्चर बाकीचे म्युझिक एंड म्युझिशियन प्लेड अ बिग रोल इन द स्टेट ऑफ गोवा दे नीड टू एन्श्युअर दॅट दॅन म्युझिक विच इज आम्ही घरा असताना म्युझिक ऐकली जर आय डोंट थिंक दे इज अ बेटर थिंग आमची फेस्टिव्हिटीज ज्यांना पाहिजे मडगाव असतात मॅक्झिमम वॉट यू लिसन टू गोवन म्युझिक इज वॉट द होल्ड वर्ल्ड डान्सेस टू द गोल ट्यून दॅन वाय नॉट द पीपल हु कम देश शुड बी गिवन बॉलीवूड टॉलीवूड आणि बॉलिवूड सो आय थिंक थिंग्स फ्यूज टुगेदर आणि थर्टी फर्स्ट जेन तिथे टाईम दिला सो आय थिंग्स वीच आय थिंक वील बी हेल्दी नॉफ टू प्रमोट गोष्टी सर्कुल रखड आवड असतो फर्स्ट जेन त्या माध्यमातून सांगतो तिथल्या ताज्या वत्र सर्क्युलर

पण एक म्हणलं तुमचा पत्रकार भाव करता टुरिझम कमी असले आमच्या डेटा प्रमाणे अनऑफिशियली वी हॅव सरपास द लास्ट इयर डोमेस्टिक फिगर इंटरनॅशनल मॅपाचे आता पण हे जेव्हा आम्ही तुमच्याकडे टॉपिक उलयतात तेव्हा इट इज वेरी इम्पॉर्टंट फॉर अस टू सी द वे द वर्ल्ड इज मुव्हिंग म्हणजे गोय एक फाय स्टार आणि गोय इतकं थ्रेट सगळ्यांना जाऊन पडला आपण मला एक बरे दिसते माया या परशुराम भूमी केनाच टुरिझम तुम्ही जाऊचे ना की एव्हरीबडी इज अ पार्ट अँड पार्सल एवरी पर्सन हॅज समथिंग इन टुरिझम विथ सो सोशल इन्फ्लुएंसर जे आयले वर पेड ताणे समज फक्त आपले एक्सपिरियन्स सांगितले बाबा गोयांना येऊन आपल्या एक्सपिरियन्स असे झाले हा म्हणतो शिवाय त्याचा प्रॉब्लेम असतो अँड समटाइम सम इश्यूज आर देर विच वी आर ऑलरेडी वर्किंग म्हणजे तुम्ही परत खबर पण ताच्या खाती टुरिजम कमी झालं आणि टुरिस्ट ना आणि ते खे थायलंड गेले आणि खंय गेले अ टोटल डिफरंट वे ऑफ मार्केटिंग सम डिफरंट डेस्टिनेशन म्हणजे आमचे स्वतःचे बिकॉज ऑफ बिकम एंटी इंडियन्स प्रश्न पडटा प्रायम मिनिस्टर मारलो चलो इंडिया इंडियन डायस्पोरा जे भायर आसा इंडियन रेजिडेंट एन तां मार्लो की तुम्ही थंच्या पाच पाच फॉरेनर्स इंडिया काढत एट द सेम टाइम हे इंडियन इन्फ्लुएंस हांन पैशां खाती डायरेक्ट चार्जन पै हे करता लागे एक डेक्लमेशन घालली खंच्या टुरिजम स्टेटीन तूं गेलो नॉर्थ इंडिया व साऊथ इंडिया हेज देअर ओन चॅलेंजीस नॉट ओन्ली इन इंडिया बट थ्रू आऊट द वर्ल्ड तूं युरोप वच दुबय भोंव खंय वच त्या जागेचे प्युअर टुरिझम चॅलेंजेस असतात असतात एव्हरी गव्हर्नमेंट प्रोएक्टिव्हली वर्क आणि मला दिसतं मुख्यमंत्र्याला घेऊन वी आर क्लोजली वर्किंग फॉर द लास्ट टू इयर्स की त्या पोस्ट कोविड टुरिस्टाचे रिक्वायरमेंट वेगळे झाले आणि एज फार एज द कंट्री इज रिकवरिंग फ्रॉम पोस्ट कोविड वी आर ऑल्सो रिकवरिंग फ्रॉम द पोस्ट कोविड इरा एशिया इज रिकवरिंग फ्रॉम पोस्ट कोविड इरा अँड द नंबर आर बिल्ड अप पूर्ण देशाचे अटॅक किद्याक इंडियन आर द स्पेंडर्स

स्पीक्स फॉर द नंबर ऑफ टुरिस्ट इन गोवा ऍडिशनल गेस्ट हाऊस आता कोविड खूप जणांनी सेकंड हाऊस घेतले खूप जण होमस्टेचे पॉलिसीचे असतात दे आर द वन ऑलरेज स्टेईंगुलर एट द सेम देर वी द सेंटर कनेक्टिव्हिटी एअर रेट्स रेट्स स्वतः दोन करेक्शन जाते आमी काय भूमिका घेतली नाही आम्ही लास्टली सांगितले की हॉटेल रेट शुड बी रॅशनलाइज्ड विथ द टूरिस्ट डिमांड एंड एश्योर देम दे द बिझनेस मॉडेल इज रन वेल फॉर देम द नंबर ऑफ डिटेल्स एंड डेटा वी विल शेअर विथ यू बट डेफिनेटली आय कंडम दिस पर्टिकुलर एक्ट ऑफ दी सोशल मीडिया इन्फ्लुएंसर्स एंड एट द सेम टाइम गिव अ शाउट आऊट सगळ्या आमचे गोयचे इन्फ्लुएंसर्स जे इन्फॉर्मेशन इन पब्लिसिटीकडे रेजिस्टर्ड असतात ऑर नसतात तानी स्वताचे गोयकार जागून स्वता गोयकाराची फिलिंग दाखोवन टुरिजम कसे बरे असा जागे कसे बरे असा हे स्वता करपाक जाय वी हॅव ऑलरेडी स्टार्टेड अ प्लॅन विथ अवर पी आर टीम एंड नाव वन द फिगर्स कम वी वील कम बॅक विथ द ओवरऑल प्लॅन इम्प्लिमेंटेबल विच वील बी इन कन्सल्टेशन विथ अवर हॉटेल चीफ मिनिस्टर अँड एनश्युअर दॅट जे खरे ते ह्या हातूंतल्यान हे चडशे इन्फ्लुएन्सर एक्सपोज बऱ्या प्रमाणात जातले मथकोपेर एकतो रेस्टॉरंट वालों बरोबर संपर्क की आपण घाण करून गेला होता आणि आताने मगेले फ्री लंच आणि कुकिंग मगेली फ्री स्टे आहे. टाटा दिल्लीराम आपले घाण करून गेलांना. आता असलेल्यालाच्या इन्फ्लुएन्सर सोबत अस वी ऑल सोल्डिंग टू नो हाउ टू एक्ट ऑन दिस वी विल नॉट कमिट एनीथिंग एज ऑफ टुडे बट एज ऑफ नाऊ वी विल डेफिनेटली कम बैक वेरी क्लियर ऑन दीस क्वार्टर विथ अ वेरी क्लियर प्लॅन ऑफ एक्सपोजिंग दीस पर्टिक्युलर पीपल वो हॅव्ह ट्रायट टू मलाईन द इमेज ऑफ गोवा एज फार एज टुरिझम गोज काहीच बरक पडपचं ना वी आर वर्किंग फॉर द बेटरमेंट ऑफ टुरिझम इन गोवा